बौद्ध धम्म आणि बावीस प्रतिज्ञाचे आचरण केले पाहिजे तरच उद्धार होईल. जाती व्यवस्थातून मुक्त होण्यासाठी, स्वातंत्र्य समतासाठी बौद्ध धम्म स्वीकारला पाहिजे. बौद्ध धम्म हा विज्ञानवादी मार्ग आहे. हा तर्काद्वारे सत्य शोधण्यासाठी मदत करतो. हा कल्याणकारी धम्म आहे. या देशामध्ये जे प्राचीन मंदिर आहेत ते सम्राट असोक निर्मित बौद्ध विहार आहेत. माझा हा जो काफिला आहे हा पुढे नेण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजे तरच तुमचा उद्धार होईल, हे लक्षात ठेवा. भगवान बुद्धांनी हे सिद्ध केलंय, जगात देव नाही, आत्मा नाही, बुद्ध कोणाचे अवतार नाहीत, ते बुद्ध आहेत जे बहुजनांच्या हितासाठी काम करतात.
jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट असोक. मित्रांनो, विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिली. तसेच बौद्ध धम्म दीक्षेसोबतच बावीस प्रतिज्ञा दिल्या. परंतु या समाजातील बरेचसे लोक बावीस प्रतिज्ञाचे आचरण करताना दिसत नाहीत. सध्या दीपावलीचे वातावरण आहे. दीपावली हा बौद्ध उत्सव होता. सम्राट असोक यांनी चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूपांची निर्मिती केल्यानंतर हा दिवस साजरा करायचे ठरवले आणि सर्वत्र दीप प्रज्वलित करून हा दिवस साजरा करण्यात आला. ह्याच दिवशी तथागत भगवान गौतम बुद्धांची माता महामाया यांची पूजा करण्याची सुरुवात झाली. पुढे जाऊन प्रतिक्रांती झाल्यानंतर याचे विकृतीकरण झाले, तसा इतिहास बदलण्यात आला. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या धम्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी सम्राट असोक यांनी चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूपांची निर्मिती केली आणि तो दिवस साजरा करण्यासाठी त्यांनी दीपदान उत्सवाला सुरुवात केली. बुद्ध माता महामायांच्या पूजा करायला सुरुवात केली. हाच इतिहास प्रतिक्रांतीवादी लोकांनी बदलला. याचा बौद्ध धर्माशी असलेला संबंध मिटवून टाकला आणि महामायाच्या पूजेला महालक्ष्मीच्या पूजेमध्ये कन्व्हर्ट करण्यात आले. महालक्ष्मी आणि महामाया दोघेजण एकच आहेत. महामायाचे शिल्पाला महालक्ष्मी करण्यात आलेली आहे. आपण जर महालक्ष्मीचे शिल्प बारकाईने बघितले तर आपल्याला असं आढळून येईल की अशाच प्रकारचे शिल्प सांची येथील सम्राट असोक निर्मित बौद्ध स्तूपामध्ये दिसून येते. तद्वतच बऱ्याचशा बौद्ध विहारामध्ये, बौद्ध लेण्यांमध्ये देखील अशाच प्रकारचे शिल्प दिसून येते, जिथे एक महिला कमळावर बसलेली आहे आणि दोन्ही बाजून तिच्या हत्ती आहेत. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मातेला हत्तीचे स्वप्न पडले होते आणि म्हणूनच हत्ती दाखवण्यात आलेला आहे. तद्वतच बुद्ध ज्या शाक्यकुळात जन्मास आलेले होते त्या शाक्यकुळाचे प्रतीक देखील हत्ती होते, म्हणून देखील हत्तीला बौद्ध धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे. बौद्ध धर्मामध्ये सिंह, हत्ती, हरिण, हंस, घोडा अशा प्राण्यांना विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. या प्राण्यांकडून कोणकोणते गुण मानवाने घेतले पाहिजे याची सविस्तर माहिती मिलिंद प्रश्नामध्ये नागसेनाने मिलिंदला दिलेली आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला बौद्ध बनवले. परंतु बौद्ध बनवले नेमके काय केले? आपण धर्मांतर जरी केले असले तरी विचार परिवर्तन अद्यापही झालेले नाहीत. बरेचसे लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतरही आपल्या जुन्या धर्माचे ज्या रूढी परंपरा होत्या, जे सण उत्सव होते ते साजरे करण्याचे त्यांनी बंद केले नाहीत. आजही बौद्ध धर्माविषयी या लोकांमध्ये जागरूकता नाही. बौद्ध धर्म काय आहे ते समजून घेण्याची अजून त्यांची मानसिकता नाही. या समाजातील बरेचसे लोक असे आहेत जे हिंदू धर्मातील देवी देवतांचे अपमान सहन करू शकत नाहीत. जर एखाद्या व्यक्तीने त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्ध आणि त्याचा धम्म शिकवण्याचा प्रयत्न केला तर ते त्यांनाच हाकलून बाहेर काढतात. आणि अशा प्रकारचे लोक त्या जातीतून येतात ज्या जातीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येतात. होय, महार जातीतील असे बरेचसे लोक आहेत जे हिंदू धर्मातील देवी देवतांचा अपमान सहन करू शकत नाहीत. त्यांना जर असे कोणी म्हटले की तुम्ही देव मानू नका, जर हा देव खरोखरच असता तर पेशवाईमध्ये तुमच्यावर अन्याय अत्याचार जेव्हा झाला त्यावेळी या देवाने तुम्हाला मदत का केली नाही? तुमची मदत करण्यासाठी धावून आला तो म्हणजे एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आज आपण जगत आहोत असे जर त्यांना म्हटले तर त्यांना राग येतो. म्हणजे एक प्रकारे ते मानसिक गुलाम झालेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक हाल कष्ट सहन करून जे हक अधिकार मिळवून आणलेत ते हक अधिकाराचा उपभोग हे घेत आहेत. परंतु बाबासाहेबांनी जी कर्तव्य दिलेली आहेत, जे कार्य करण्यासाठी सांगितलेले आहेत ते करण्यासाठी हे लोक मात्र प्रयत्न करताना दिसत नाहीत. फक्त बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून जे हक अधिकार दिलेले आहेत त्याचा उपभोग घ्यायचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचाच अपमान करायचा अशा प्रकारचे कृत्य सध्या चालू आहे. एस सी जातीतील सर्वच्या सर्व लोक स्वतःला सवर्ण समजतात. महार जातीच्या लोकांनी सरकारी नोकऱ्या बळकावल्या अशा प्रकारची मानसिकता यांची बनलेली आहे. प्रतिक्रांतीवादी लोकांनी यांचे ब्रेन वॉश केलेले आहे आणि म्हणून सध्या एस सी एस टी रिझर्वेशनमध्ये कॅटेगरी आणण्याचे प्रयत्न चालू आहे. जर ही कॅटेगरी आली तर महार जातीचे आरक्षण रद्द केल्याचा प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाविद्वान होते. जर कॅटेगरी इतकी महत्त्वाची असती तर त्यांनी सुरुवातीलाच एस सी एस टी रिझर्वेशनमध्ये कॅटेगरी आणली असती. एस सी एस टीच्या रिझर्वेशनला कोणत्याही प्रकारचा धक्का लावता येणार नाही असे बाबासाहेब आंबेडकर यांनी साफ शब्दात लिहून ठेवलेले आहे. तुम्ही ओबीसी रिझर्वेशनमध्ये परिवर्तन करू शकता, परंतु एस सी एस टीच्या रिझर्वेशनमध्ये तुम्हाला कोणताही बदल करता येणार नाही. अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांना रिझर्वेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिले. तुम्हाला जर एस सी एस टीचं रिझर्वेशन पाहिजे असेल तर पेशवाईमध्ये जो अन्याय अत्याचार एस सी एस टीच्या लोकांनी सहन केला तसाच अन्याय अत्याचार तुम्ही एका दिवसासाठी सहन करावा.
गळ्यामध्ये मडके आणि माग कमरेला झाडू बांधून एक दिवस फिरावे आणि मग अनुसूचित जातीचे आरक्षण या लोकांनी माग. आजही या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या लोकांमध्ये बौद्ध धम्म पोहोचू शकलेला नाही. बौद्ध भिक्षू हे आळशी आहेत, धम्म प्रचारक हे आळशी आहेत. ज्यांना अगोदरच बौद्ध धम्म काय आहे तो माहीत आहे त्याच लोकांना बौद्ध धम्म शिकवत असतात. परंतु ज्या लोकांना बौद्ध धम्म माहीत नाही, मग ते महार जातीचे असो किंवा अन्य जातीचे असो, त्यांना धम्म शिकवण्यासाठी हे प्रयत्न करताना दिसत नाहीत. या देशामध्ये जितक्या बौद्ध संघटना आहेत, बौद्ध धम्म प्रचाराच्या संस्था आहेत किंवा भिक्षू संघ आहे, हे सर्वच्या सर्वजण त्याच लोकांना धम्माचे संस्कार देण्याचे काम करत असतात, बाबासाहेबांचे विचार सांगण्याचे काम करत असतात, जे अगोदरच बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार ज्यांना माहीत आहे, ज्याच्या अगोदरच पोट भरलेले आहे, अशा व्यक्तीला जेवण देण्यास काय अर्थ? जो व्यक्ती उपाशी आहे, जो व्यक्ती गरीब आहे, त्या व्यक्तीला आपण मदत केली पाहिजे, त्या व्यक्तीला आपण जेवण दिले पाहिजे. परंतु हे लोक असे करत नाहीत. ज्या ठिकाणी बावीस प्रतिज्ञाचे उल्लंघन केले जाते, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे उल्लंघन केले जाते, बौद्ध धर्माच्या विसंगत आचरण केले जाते, अशा ठिकाणी जाऊन बौद्ध भिक्षूंनी धम्मप्रचार केला पाहिजे. जरी सुरुवातीला चांगला प्रतिसाद नाही मिळाला, लोक एकत्र नाही झालेत, तरी देखील आपण प्रयत्न केलाच पाहिजे. जरी एक मुलगा जरी येऊन तुमचे भाषण ऐकत असेल, तुमचे विचार ऐकण्यासाठी बसला असेल, तरी देखील त्यांनी आपले विचार सांगितले पाहिजे. परंतु हे धम्मप्रचारक स्वतःला धम्मप्रचारक म्हणवणारे हे लोक असे करताना दिसत नाहीत. सध्या आंबेडकरी समाजामध्ये केवळ भाषण करायचे, पैसे घ्यायचे आणि गप्प बसायचे अशाच प्रकारचे सध्या चालू आहे. हे जे सध्याची परिस्थिती आहे, जे सध्याचे वातावरण बनलेले आहे, भविष्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी जे हक्क अधिकार दिलेले आहेत ते हिरावून घेतल्याशिवाय, संपल्याशिवाय राहणार नाहीत आणि येणाऱ्या पिढीच्या गळ्यात मडके आणि कमरेला झाडू आल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, डोळ्यामध्ये अश्रू आणून बाबासाहेब आंबेडकर यांनी नानक रत्तू यांना म्हणाले होते की नानक, माझ्या समाजाला जाऊन सांग की मी जे काही मिळवलेले आहे ते माझ्या विरोधकांशी लढाई करून झगडून मिळवलेले आहे. ते मिळवण्यासाठी मला अन्याय अत्याचार सहन करावा लागलेला आहे. हा जो काफिला जिथे दिसत आहे तो त्यांनी तिथेच ठेवावा. जर त्यांना पुढे नेता येत नसेल तर तो त्यांनी तिथेच ठेवावा. परंतु काहीही झाले, कोणत्याही परिस्थितीमध्ये हा काफिला मागे जाता कामा नये. जर हा काफिला मागे गेला तर तुम्ही पुन्हा एकदा गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी भविष्यात कोणताही डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर येणार नाही. परंतु आपल्या समाजातील लोक आंधळे बनलेले आहेत. बाबासाहेब म्हणाले होते की माझा समाज झोपलेला आहे म्हणून मी जागा आहे, परंतु आज समाज जागा असून देखील झोपलेले सोंग करत आहे, झोपल्याचे नाटक करत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी जो बौद्ध धर्म दिलेला आहे त्याचे आचरण करा. बाबासाहेब आंबेडकर यांचे जे बावीस प्रतिज्ञा आहेत त्याचे आचरण करा.
तरच बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधानाच्या माध्यमातून जे हक्क अधिकार आपल्याला दिलेले आहे त्याचे संवर्धन होईल, ते टिकून राहील. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.